जव्हार शहरात झालेल्या खड्ड्यांच्या विरोधात तक्रार करत नगरपरिषदेत काँग्रेस पक्ष आक्रमक भूमिकेत दिसून आले. जव्हार नगरपरिषद क्षेत्रात खड्डे बुजवणेबाबत काँग्रेस कमिटीतर्फे दिनांक 5/8/2024 रोजी जव्हार नगरपरिषदेला शिष्टमंडळातर्फे निवेदन देण्यात आलंय. जव्हार शहरातील बसस्टँड परिसर, मांगेलवाडा परिसर, विठ्ठल मंदिरासमोर असलेले मोठमोठे खड्डे 24 तासाच्या आत बुजविण्यात आले नाही तर त्या खड्ड्यांमध्ये झाडे व रोप लावण्याचं काम काँग्रेस पक्ष करणार. काँग्रेस पक्षाचे आदिवासी सेल प्रदेश उपाध्यक्ष बळवंत गावित, तालुकाध्यक्ष संपत पवार, शहर अध्यक्ष फखरुद्दीन मुल्ला यांच्याबरोबर आलेल्या शिष्टमंडळाने इशारा दिलाय. त्याचबरोबर न्यूज 10चे प्रतिनिधी स्वप्नील पाटील हे स्वतः विठ्ठल मंदिर परिसरात जाऊन तेथील खड्ड्यांच्या समोर व्हिडिओ तयार करून तालुक्यातील नागरिकांनी दिलेला इशारा जनतेसमोर मांडलाय. तसेच नगर परिषदेला दिलेल्या इशाराबाबत काँग्रेस कमिटीनं जव्हार पोलीस स्टेशनला देखील कळवलंय. स्वप्नील पाटीलसह जहीर शेख, जव्हार.
अभियंता काय काम करतो ते त्यांच्या समोर आम्हाला सांगू द्या ना. बोलवा नगर अभियंताला. नगर अभियंता कशासाठी नेमला आहे आपण? त्याला पार 50, 70, 80 हजार रुपये पगार का देतो गव्हर्नमेंट? काही काम असेल म्हणून देत असेल ना.
त्याला पण ऐकू द्या ना.
त्याला पण ऐकू द्या ना. का तो आंधळा होऊन गावात हिंडतो?
ज्या लोकांना त्रास होतो त्यांना.
त्या स्टँडवर कंप्लीट अगदी गाडी येते, तर पुढचा टायर पूर्ण अगदी 1 फूट जातो खाली पुढचा टायर. ना त्याला रिव्हर्समध्ये जाता येत ना पुढे जाता येत. तो एखा दिवशी एकतर पुढे दुकानांना तरी धडकेल किंवा मागे एखाद्याला उडवेल तरी. तुमच्या नळ पाणी पुरवठा योजनेवाल्यांनी सगळ्या गावाचा सत्यानाश करून टाकला आणि त्याचा हे जव्हार गाव अतिशय शांत, अतिशय सुंदर गावाचा सगळा सत्यानाशी करून टाकले. आज होडीत बसल्याचा अनुभव येतो. होडीत आम्हाला तर समुद्रावर जायची गरजच नाही ठेवली नगरपालिकेने. आम्हाला होडीचा आनंद मिळतो इथे. आणि काल तुमच्या शिओंना मी फोन करून सांगितली ही गोष्ट. मला शिओ म्हणाल्या का साहेब आजच्या आज करते, तरीही ते काम सुरू पण नाही झालं तिथे. म्हणजे एवढी निगरगट्ट नगरपालिका झाली आहे का? एवढे निगरगट्ट अधिकारी बसवले आहे का आपण? कशासाठी तुम्हाला बसवलं आहे इथे? सरकारचं जास्त पैसे झाले ते पगार घ्यायला तुम्हाला ठेवलं इथे का? काही नागरिक तक्रारी करतात, काही राजकीय पुढारी तक्रारी करतात, काही गोष्टी ज्या सांगतात गावाच्या हिताच्या त्या कोणीच करायच्या नाही. म्हणजे प्रशासन इथे आज वर्ष, 1.5 वर्ष, 2 वर्ष होत आली, आज प्रशासक नेमला गेला आहे. प्रशासक माझ्या गाडीत तुम्ही सगळे अधिकारी तुमच्या गाडी घ्या, मी ड्रायव्हिंग करतो, तुम्ही गाडीत बसायचं, मग गाडी तुमची, बघू किती मजा येते गावात हिंडायला.
मांगेलवाड्यापासून बघा ना, ते कोळवाड्यात तो गाडी बघा जाऊन काय परिस्थिती आहे.
मांगेलवाड्यापासून तर आपण गाडी तुमची, ड्रायव्हर मी, ड्रायव्हर मी.
आज नगरपालिकेमध्ये जव्हार शहरातल्या विविध प्रश्नांच्यावर सीओ मॅडमना भेटायला आलो होतो. सीओ मॅडम मीटिंगला गेल्यामुळं त्यांच्या अनुपस्थितीत ऑफिस इन्चार्ज यांना भेटलो आणि ह्या जव्हार शहरामध्ये पडलेले खड्डे, पाण्याच्या समस्या, कचरा न उचलणं अशा विविध समस्यांनी जव्हार शहर चिंताग्रस्त झालेलं आहे. नागरिकांच्या आरोग्याशी हा खेळ चालू आहे. म्हणून काँग्रेसच्या वतीनं आज आम्ही इथं शहर अध्यक्ष फखरुद्दीन मुल्ला, जव्हार शहरचे अध्यक्ष, जव्हार तालुक्याचे अध्यक्ष संपत पवार, महिला तालुका अध्यक्ष पार्वती यांच्या सकट आम्ही सीओंना भेटायला आलो. आमच्या मागण्या त्यांनी ऐकल्या आणि येत्या 12 ते 24 तासात जव्हार शहरातले खड्डे बुजवण्याची कारवाई करण्याचं आश्वासन दिलं. अशा प्रकारे आजच्या शिष्टमंडळाची भेट झाली.